मुंबईत सुरू असलेल्या शांघाय सहकार्य संघटना चित्रपट महोत्सवाच्या कालच्या तिसऱ्या दिवशी चित्रपट उद्योगाशी संबंधित विविध चर्चासत्रं झाली. शांघाय सहकार्य संघटना आणि भारत या विषयावर झालेल्या गोलमेज परिषदेच्या अध्यक्षस्थानी माहिती आणि प्रसारण खात्यातील अतिरिक्त सचिव नीरजा शेखर होत्या. कौशल्याच्या आदानप्रदानाला प्रोत्साहन आणि भारतासोबत सहनिर्मिती करारासाठी वाव शोधणं यासाठी सदस्य देशांना आवाहन करण्यात आलं. याखेरीज ease of language in movie watching experience या विषयावर चर्चा झाली. सिनेडब या कुठल्याही भाषेतल्या चित्रपटांचा आस्वाद घेणं शक्य होणाऱ्या ॲपची या चर्चासत्रात माहिती देण्यात आली. चित्रपट वितरणातील विविध आव्हानं या विषयावरही चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं. ओटीटी मंचाचा प्रभाव, महामारीच्या काळात दर्शकांच्या चित्रपट पाहण्याच्या बदललेल्या सवयी अशा मुद्द्यांवर चर्चा झाली. डिजिटायझेशनची एक नवी लाट निर्माण झाली असून त्यामुळे घराघरात प्रत्येक व्यक्ती चित्रपट समीक्षक झाली आहे, असं 91 फिल्म स्टुडिओचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी नवीन चंद्रा यांनी सांगितलं.
इनकी भी फिल्में बनती हैं. इससे पहले हमें एक्सपोजर नहीं था फिल्मों का. इनके भी डायरेक्टर्स हैं, प्रोड्यूसर्स हैं जो उनकी कहानी यहाँ लेके आना चाहते हैं और यहाँ के जैसे हमारे हमारा इंटरेस्ट है अच्छी कहानियाँ इंडिया के भी उन कंट्री में जाएँ, तो I think very good initiative.
In conversation हा संस्कृती, व्यक्तिरेखा आणि देश यांचा संगम या संकल्पनेवर झालेल्या चर्चासत्रात आर्मेनियाचे दिग्दर्शक गुरेश गझारियन आणि हायक ऑर्डियन आणि कझाकस्तानचे बोलात कॅलिम्बेटोव्ह यांनी सहभाग घेतला. युवा दिग्दर्शक आणि निर्मात्यांना एससीओ प्रदेशातील चित्रपटांच्या सहनिर्मितीत सक्रियपणे सहभागी होण्यासाठी प्रोत्साहन दिलं जावं, असे विचार या चर्चासत्रात मांडण्यात आले. भारतातील Gangubai Kathiawadi, Don't Bury Me Without Ivan, किर्गिस्तानमधील जुकर, उझबेकिस्तानमधील मेरोस आणि तुर्की चित्रपट किस्पेट आदी चित्रपट काल दाखवण्यात आले. तसंच पुनरुज्जीवित काळातील चिदंबरम आणि चंद्रलेखा हे भारतीय चित्रपटही दाखवण्यात आले.